नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 57%. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाची माहे नोव्हेंबर 24 पर्यंतची आकडेवारी समोर आली असून सदर आकडेवारीनुसार कर्मचाऱ्याचा DA हा 56%पेक्षा अधिक होणार आहे. वरील आकडेवारीनुसार माहे जुलै 24 पासून आकडेवारीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कर्मचाऱ्याच्या माहे जानेवारी महिन्यातील DA दर हे जुलै ते डिसेंबरपर्यंतच्या आकडेवारीनुसार निश्चित करण्यात येत असतो. माहे ऑगस्ट नंतर माहे डिसेंबरपर्यंत निर्देशांकामध्ये 4.22 अंकाची वाढ झालेली आहे. तर माहे ऑक्टोबरपर्यंत आणि नंतर निर्देशांकामध्ये 3.88 अंकाची घसरण झालेली आहे. सदर निर्देशांकाच्या आधारेच DAचे दर निश्चित करण्यात येणार आहे. अद्याप माहे डिसेंबर महिन्याची आकडेवारी जारी होणे बाकी आहे. सदर आकडेवारी जाहीर झाल्यानंतर जानेवारी महिन्यातील DA दर निश्चित करण्यात येतील. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण 53% DA दर लागू आहे. तर यामध्ये आणखी 4% वाढ होऊ शकते. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.